नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
खूप खूप स्वागत.
तर आजचा व्हिडिओ थोडासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे आणि charvi आपल्याला अशी मध्ये मध्ये डिस्टर्ब करत राहणार आहे. हाय कर charvi, हाय कर. हा जा, तुझं गाणं लागलं तिकडे, जा, बाय. हा तर आजचा व्हिडिओ म्हणजे आम्ही आई वडील होताना, म्हणजे सध्याच्या यंग जनरेशनचा असा समज असतो की आई वडील म्हटलं की म्हणजे पॅरेंटिंग म्हटलं की खूप खर्च असतो किंवा आपण जनरली प्रिपेअर नसतो त्या गोष्टीसाठी किंवा फायनान्शियल गणित आपलं बिघडतं किंवा मूल जन्माला घालताना दोघांनी कमवतं असणं फार गरजेचं आहे, असे बरेच समज गैरसमज सध्या यंग जनरेशन मध्ये असतात. तर आमचा एक्सपिरियन्स कसा होता की आम्ही काय गोष्टी फॉलो केल्या किंवा आम्ही ज्या गोष्टी चुकलो त्या गोष्टी आज आम्ही तुमच्याशी शेअर करणार आहे, जेणेकरून जर त्याचा फायदा कोणाला झाला तर होऊ शकतो. Let's start. तर सगळ्यात पहिले तर आपण सुरुवात करूया की charvi आम्हाला लग्नाच्या किती वर्षानंतर झाली. तर charvi आम्हाला लग्नाच्या दोन वर्षानंतर झाली. ते आम्ही प्लॅनच केलं होतं की निदान म्हणजे लग्न झाल्यानंतर जे आपलं जे बेसिक डिस्कशन असतं त्याच्यात आम्ही ठरवलंच होतं की निदान पहिली दोन वर्ष आम्हाला बाळ नको होतं, कारण पहिले सहा महिने जर तुम्ही म्हणाल ना तर खूप आमच्यासाठी पण खूप कॉम्प्लिकेटेड होते. कारण जसं की तुम्हाला
म्हणजे कोणी कोणी विश्वास ठेवणार नाही या गोष्टीवर. पहिले सहा महिने तर आमच्या भांडणातच गेलेत.
येस, म्हणजे असा कुठलाच दिवस नसेल की ज्या दिवशी आम्ही भांडत नव्हतो.
<chuckles>
म्हणजे आत्ता जेवढं तुम्हाला हॅपी गो लकी कपल दिसतंय तेवढं अजिबात नव्हतं. आम्हाला खूप स्ट्रगल करावं लागलं इथपर्यंत येण्यासाठी. तर त्याच्यात ती स्टोरी मी नंतर कधीतरी सांगेन की लग्नानंतर एक वर्ष आमच्यासाठी किती अवघड होतं ते. तर तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. पण सध्याचा जो आजचा जो व्हिडिओ आहे तो पॅरेंटिंगचा आहे, तर त्याच्यावरती आपण फोकस करूया. येस बाबू, तर ही आपल्याला अशी मध्ये मध्ये डिस्टर्ब करणार आहे, हा, कारण तिचाच रिलेटेड व्हिडिओ आहे, तर तुम्हाला थोडंसं <laughs> येस. तर जसं की मी तुम्हाला म्हटलं, charvi आम्हाला लग्नाच्या दोन वर्षानंतर झाली. तर मग ते बट ऑफ दो म्हणजे जसं जसं आम्हाला दोन वर्ष लग्नाला पूर्ण होत आलं त्यावेळेस आम्ही प्लॅन केलं होतं की आता आपण बेबी प्लॅन करूया आणि त्या हिशोबानेच आम्ही कन्सीव्ह केलं होतं. तर सगळ्यात पहिला पहिली गोष्ट की लोकांना असं वाटतं की बाळ झाल्यावरती आपलं फायनान्शियल गणित बिघडतं किंवा बाळ जर बाळाला जर चांगलं शिक्षण द्यायचं असेल किंवा बाळाला चांगलं वाढवायचं असेल तर त्यासाठी दोघांनी कमवतं असणं फार गरजेचं आहे. तर ते आमच्या बाबतीत तुम्हाला माहिती आहे की प्रियंका टोटली हाऊस वाईफ आहे. येस, मध्ये charvi डिस्टर्ब करायला आली होती. तर जसं की तुम्हाला माहिती आहे आपल्या आमच्या बाबतीत की प्रियंका ही म्हणजे सेल्फ हाऊस वाईफ आहे. तो तिने स्वतः घेतलेला डिसिजन आहे की तिला हाऊस वाईफ म्हणजे पुढे ती काय करेल नाही करेल तो डिसिजन तिचा असेल, पण सध्या तरी ती फुल टाइम हाऊस वाईफ आहे. charvi नको ना त्रास देऊ बेटा.
इकडे इकडे बस.
व्हिडिओ बनवायला लागलं की असा ती त्रास देते, कॅमेरा उचलून घेऊन जाणार. येस, तर आमच्या बाबतीत जसं की तुम्हाला माहिती आहे की प्रियंका हाऊसवाईफ आहे आणि मी अ, अ, एकटाच अर्निंग पर्सन आहे आमच्यात. आणि मला नाही वाटत की त्या त्या त्याच्यामुळे आम्हाला पॅरेंटिंगच्या डिसिजनमध्ये काय अवघड गेलं, कारण गोष्टी जर तुम्ही मॅनेज केल्या किंवा गोष्टीचे व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर सगळ्या गोष्टी इझिली होऊ शकतात हे आमच्या लक्षात आलंय. कारण आम्ही ज्यावेळेस अ, म्हणजे हा डिसिजन घेतला होता पॅरेंटिंगचा, त्यावेळेस आम्हाला पण सेम असे प्रश्न पडले होते. अ, त्यावेळेस माझी सॅलरी पण एवढी
हा, म्हणजे त्यावेळेस सॅलरी सुद्धा यांची कमी होती.
येस,
आणि जेव्हा समजलं की म्हणजे कन्सिव्ह झाले, त्यावेळेस सगळं चक्र डोळ्यासमोर उभं राहिलं की हॉस्पिटलचा खर्च, बाळ म्हणजे हातात येईपर्यंत एवढा खर्च होतो, तो कसा मॅनेज करणार आहे, किंवा दवाखाना माझं म्हणजे जसं प्रेग्नन्सी राहिली तशी सोनोग्राफी वगैरे काय असेल त्याचा खर्च, किंवा इतर खर्च नंतर बाळ झाल्यानंतरचा खर्च, तो सगळा कसा मॅनेज करणार आहे, ते सगळं डोळ्यासमोर येतं.
खर्च मॅनेज करायचा याचा. येस, तर ते आम्ही कसं प्लॅन केलं हे आम्ही तुमच्याबरोबर शेअर करू आज. तर हे सगळं आम्हाला पण जसं की मी तुम्हाला म्हटलं, कारण जनरली आता मी अ, आता जे कॉर्पोरेट एम्प्लॉईज असतात त्यांना माहिती असतं की अ, ऑफिसमध्ये त्यांचा मेडिक्लेम असतो किंवा ज्या वर्किंग लेडीज असतात त्यांचा पण मेडिक्लेम असतो. पण मेडिक्लेममध्ये प्रत्येक वेळेस डिलिव्हरी किंवा म्हणजे तुमचं जे काही मेटर्निटी असतं ते इन्क्लुडेड असतंच असं नाही. ज्यावेळेस आम्ही कन्सिव्ह केलं त्यावेळेस मी चेक केलं होतं माझ्या ऑफिसमध्ये, तर अ, प्रियंकाची मेटर्निटी त्याच्यामध्ये इन्क्लुडेड नव्हती. म्हणजे माझी फॅमिली कव्हर होती त्याच्यामध्ये, पण मेटर्निटीचा खर्च त्याच्यामध्ये इन्क्लुडेड नव्हता. तर तो डिलिव्हरीचा यक्ष प्रश्न आमच्याकडे होता की कारण सध्या तर तुम्हाला माहिती आहे नॉर्मल डिलिव्हरी झाली मग तरी सुद्धा आरामात वीस पंचवीस हजार म्हणजे पंचवीसच्या पुढेच खर्च होतोच.
जास्त होतं
येस, तर ते अ, तर सगळ्यात पहिले तर अ, आम्ही डिलिव्हरीचा म्हणजे ज्यावेळेस आम्हाला कळालं की अ, आम्ही कन्सीव्ह केलंय, तर सगळ्यात पहिले तुम्हाला जर माहित असेल तर माझे पप्पा जे आहेत ते माथाडी कामगार आहेत. तर माथाडी कामगारांचा वेगळा अ, त्यांच्यासाठी स्पेशल दवाखाना असतो. तर मुलं अठरा वर्षाची झाल्यानंतर अ, त्यांना त्याच्यामध्ये अ, म्हणजे सवलत नसते. अठरा वर्षाच्या आतपर्यंत मुलं त्याच्यामध्ये कव्हर होतात. पण त्याच्यामध्ये एक बेनिफिट आहे की जर तुम्हाला तिथे एक्स्ट्रा फाईल, म्हणजे जर माझे वडील माथाडी कामगार आहेत तर मी प्रियंकाच्या नावाची फाईल काढू शकतो, जिथे खूप मिनिमल खर्चामध्ये डिलिव्हरीज डिलिव्हरीज किंवा सोनोग्राफी किंवा रेग्युलर चेकअप हे सगळं होतं.
किंवा इतर खर्च.
तर तो डिसिजन आम्ही अ, घेतला सगळ्यात पहिले माझ्या मम्मी, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा खर्च मम्मीने आणि प्रियंकानेच केला.
तर हा
कारण या पिरियड, कारण आपण दिवसभर ऑफिसमध्ये असतो आणि त्याच्यासाठी कंटिन्यू धावपळ करावी लागते जी मी नाही करू शकलो. तर मम्मी आणि प्रियंका दोघीच एकत्र होत्या त्यावेळेस, दोघींनी त्या गोष्टी मॅनेज केल्या.
तर तिथे म्हणजे म्हाताडी हॉस्पिटल खूप मोठं कोपरखैरणेमध्ये म्हाताडी हॉस्पिटल आहे.
येस. तर असं नाहीये की माथाडी हॉस्पिटल म्हणजे की गव्हर्नमेंट हॉस्पिटल तुम्हाला असं वाटेल, तिने बघितलंय ती तुम्हाला सांगेल.
गव्हर्नमेंट म्हणजे गव्हर्नमेंट नाहीये, म्हाताडी कामगारांसाठी खा खास तुम्हाला माहिती असेल अ, अण्णासाहेब पाटील यांनी म्हणजे एवढी सोय करून ठेवली आहे म्हाताडी कामगारांसाठी. तर त्या हॉस्पिटलमध्ये माझी अशी एक सेपरेट फाईल काढली आणि पप्पांचं
किती पैसे भरलेले फाईलसाठी?
फाईलसाठी तर एवढं आठवत नाही, पण हा, नाही एवढे पण नाही, कमीच असतील, कमीच असतील.
अं, म्हणजे हार्डली हजार हजार वगैरे रुपये भरले असतील, त्याच्यापेक्षा कमीच असतील.
फाईल काढली स्टार्टिंगला आणि फाईल काढल्यानंतर अं, म्हणजे माझं अं, नॉर्मल जी आप- आपली ही असते, अं, काय बोलतात, अ, नाही ट्रीटमेंट, म्हणजे ट्रीटमेंट असेल ती चालू झाली त्याच्यानंतर.
सोनोग्राफी, ट्रीटमेंट, हा म्हणजे रेग्युलर चेकअप, महिन्याचा चेकअप वगैरे सगळं,
आणि हा चेकअप वगैरे, हा म्हणजे blood blood pressure check check असेल किंवा शुगरची चेक चेकिंग असेल, अ, सगळ्या प्रकारचे चेकिंग वगैरे तिथे होतात.
blood sampling वगैरे सगळं.
तर अ, फक्त तुम्हाला विश्वास बसणार नाही, फक्त सत्तर रुपये अशी त्या डॉक्टरांची फी होती फी होती.
फी होती.
आणि अ, म्हणजे बाहेर जेवढं ब्लड प्रेशर ब्लड प्रेशर किंवा अजून काही चेकअप वगैरे असतील त्याला जेवढे पैसे घेतात त्याचे एकदम किंवा नमी एकदम हा, हम्म, एकदम अ, निम्म्या किमतीमध्ये तिथे चेकिंग होत.
आणि एकदम म्हणजे पंचवीस रुपये तीस रुपये अशी त्याची फी होती. येस. तर सांगायचा मुद्दा एवढाच की जास्त पैसे खर्च केले तरच आपल्याला चांगली ट्रीटमेंट भेटते असं नाहीये.
हा, आणि एवढी छान ट्रीटमेंट होत तिथे मी घेतली आहे.
ते डॉक्टर पण इतके चांगले होते.
हो, खूप छान.
नंतर नंतर तर सातवा महिना लागल्यानंतर आमची खूप इच्छा इच्छा होती अशी, प्रियंकाची आणि माझी सुद्धा, की त्या डॉक्टरांकडेच डिलिव्हरी व्हावी. पण अ, सगळ्याच गोष्टी करता आमचं घर पण तुम्ही बघितलंय की खालीवर आहे, डिलिव्हरी नंतरचा अ, जो त्रास वगैरे त्या हिशोबाने मग आम्ही प्रियंकाला अ, गावी म्हणजे तिच्या मम्मीकडे डिलिव्हरी करण्यासाठी पाठवलं. तर तिकडे सुद्धा प्रियंकाने खूप मोठा डिसिजन घेतला होता डिलिव्हरीसाठीचं हॉस्पिटल निवडताना. त्याच्यासाठी पण मी अ, ती प्रियंका तुम्हाला सांगेल तिने कुठल्या हॉस्पिटलमध्ये तिचं नाव नोंदवलं होतं.
तर अ, माझं माहेर तुम्हाला माहिती आहे बारामती जवळच आहे. तर बारामतीच्या आसपास कोणी राहत असेल त्यांना माहित असेल की बारामतीमध्ये महिला हॉस्पिटल म्हणून खूप मोठं हॉस्पिटल आहे. अ, तर ते सुद्धा सरकारी हॉस्पिटल आहे. म्हणजे तो निर्णय स- अ, सर्वस्वी माझा होता की सरकारी,
प्रियंकाचा होता. म्हणजे माझं असं मत होतं की नको म्हणून अ, क- आपण दुसरीकडे जाऊया, पण ती तिच्या मतावर ठाम होती की गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये तिला नाव द्यायचंय.
म्हणजे माझ्या माहेरची लोक पण सगळे बोलायचे की अ, सरकारीमध्ये नको, आपण खाजगीमध्ये नाव देऊया. आणि हे पण मला बोलायचे की आपण खाजगीमध्येच ट्रीटमेंट तिकडे तुझी अ, म्हणजे नाव देऊया.
कारण राहिलेले दोन महिने, कारण सातव्या महिन्यानंतर ती गेली होती, म्हणजे आठवा नवा दोन महिन्याच्या सोनोग्राफी आणि डिलिव्हरीसाठी.
हा, इकडे आता घेतली माथाडीमध्ये ट्रीटमेंट, तिकडे गेलो खाजगीमध्ये नाव देऊया आणि तिथेच डिलिव्हरी करूया. पण मी
तर येस, तर तिकडे तिने तिची ट्रीटमेंट घ्यायचं ठरवलं. तर मला ज्यावेळेस तिने सांगितलं की मी तिथे नाव नोंदवते, त्यावेळेस माझा फुल विरोध होता त्या गोष्टीला. तिच्या वडिलांचा पण विरोध होता. पण तिच्या अ, जवळच्या बऱ्याचशा नातेवाईकांची, म्हणजे तिच्या अ, सख्या मामीची, म्हणजे सख्या चुलत मामीची किंवा तिच्या एक दोन मैत्रिणींची डिलिव्हरी तिकडे झाली होती आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली होती आणि आम्हाला नॉर्मल डिलिव्हरीच हवी होती.
हो.
त्यासाठी अ, तिचा तो आग्रह होता की आपण तिकडे नाव नोंदवूया. कारण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये म्हणजे आता आपण सगळेच, म्हणजे आता आम्ही नवीनच होतो, त्यामुळे तो आपल्या म्हणजे सगळीकडे आपण ते ऐकलेलं असतं की प्रायव्हेटमध्ये गेलं की सी सेक्शन करतात, उगाचच गरज नसताना पण सी सेक्शन साठी अडवून धरतात. तर त्या सगळ्या याच्यामध्ये मी होतो म्हणून मग ती त्या ते नको व्हायला म्हणून तिने तिकडे नाव दिलं. आणि तो एक्सपिरियन्स म्हणजे ते
म्हणजे मला सगळे बोलायचे की नको सरकारीमध्ये, एवढं लक्ष देत नाहीत सरकारी हॉस्पिटलमध्ये. पण मा- माझा हट्टच होता की मला सरकारीमध्ये जा- असं नाही की माहेरच्यांना खर्च होईल किंवा यांना खर्च होईल, तो फक्त माझा निर्णय होता.
येस.
खर्चासाठी काय नाही, खर्चासाठी तर दोन्हीकडे पण अ, तयार होते खर्च.
येस, म्हणजे असं पण नाही, दोन्हीकडच्या फायनान्शियल कंडिशन बऱ्यापैकी चांगल्या होत्या.
हां, तर दोन्हीकडे पण हां, तर दोन्ही पण खर्चासाठी दोन्ही दोन्हीकडची लोकं सुद्धा तयार होती.
एवढं पण नव्हतं की तिचं गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये करावं लागेल.
पण तो माझा निर्णय होता की मला फक्त सरकारीमध्ये अ, म्हणजे नाव नोंदवायचं यासाठी की कारण जर अ, पुढचं सांगता येत नाही. सी सेक्शन झालं तरी सरकारी हॉस्पिटल खूप चांगलं आहे आणि नॉर्मल झालं तरी खूप चांगलं आहे.
येस.
कारण फायनान्शियल कंडिशन आजकाल बघता लोकांची, अ, तर ऐंशी हजार किंवा नव्वद हजार हजार रुपये हां, बऱ्याचशा सी सेक्शन झाले ना, तर ऐंशी ऐंशी हजार रुपये एका टाइमला भरावे लागतात.
नव्वद हजार आमच्या जवळच्या नातेवाईकांमध्येच बऱ्याचशा डिलिव्हरीज आम्ही बघितल्या आहेत. येस.
मग तर त्या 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 दृष्टीने विचार केला तर असं वाटलं की सरकारी काय चुकीचं आहे ना.
आणि येस. आणि मी खरंच सांगतो, म्हणजे प- ज्यावेळेस मी ते हॉस्पिटल बघितलं, म्हणजे प्रियंकाला ज्यावेळेस आम्ही ऍडमिट करायला तिकडे गेलो, त्याच्या आधी मी एकदा अ, मी अठरा महिन्यात जेव्हा प्रियंकाला भेटायला गेलेलो.
नाही, अ, मी मी इथून गेले सातव्या महिन्यानंतर ना, तर मी पहिल्यांदा मी पण ते हॉस्पिटल पाहिलं, मी फक्त नाव ऐकून होते.
हा.
सगळे मला बोलले खूप चांगलं आहे, चांगलं आहे. अ, मग मी अ, एक दिवस माझ्या भावाला घेऊन गेले, म्हणजे माझं नाव तर नोंदवायचंच होतं. अ, तर गेलं तर म्हणजे ट्रीटमेंट सुद्धा खूप चांगली म्हणजे आणि डॉक्टर वगैरे पण खूप बोलायला चांगले होते. आणि दवाखान्यात पाहिलं तर सगळं सगळ्या सोयी होत्या तिथे.
येस.
अ, स्वच्छता म्हटलं तर स्वच्छता पण.
म्हणजे कुठल्याच अँगलनी तुम्ही म्हणणार नाही की ते गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे.
हां, गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे.
तर म्हणजे अ, अ, फक्त तिथे ते महिला हॉस्पिटल असल्यामुळे पुरुषांना तिथे अलाउड नाहीये. तिथे स्त्री अ, म्हणजे तिची मम्मी तिच्यावर कंटिन्यूज होती. तर डिलिव्हरीच्या त्या पिरियडमध्ये, म्हणजे डिलिव्हरीच्या दोन दिवस आधीपासून आम्ही तिथे ऍडमिट होतो. त्याच्यानंतर अ, पाच दिवस आम्ही तिथे होतो. तर पाच दिवस सकाळचा नाश्ता, संध्याकाळचा नाश्ता, चहा, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, इतकी उत्तम सोय तिथे आहे.
हो. म्हणजे अ, जी अ, जी लेडीज आहे जिचं जिला बाळ झालं तिला आणि तिच्यासोबत अ, जी एक लेडीज असेल तिला सकाळचा नाश्ता, संध्याकाळचा नाश्ता, अ, दोन दोन टाईमचं जेवण सकाळ संध्याकाळ, अ, परत चहा, कॉफी काय असेल ते फ्रीमध्ये ते देतात.
तिच्या नात म्हणजे लेडीज आहेत तिला. येस, खरंच खूप चांगली सोय आहे.
आणि अ, एवढी खूप चांगली काळजी घेतात. सकाळ संध्याकाळ डॉक्टर चेकअपला यायचे. अ, परत अ, म्हणजे पाच दिवसांचे जे काही गोळ्या औषध असतील त्यांच्याकडून त्या फ्री होत्या. मग सगळं काही फ्रीच होतं तिथे, म्हणजे पैसे असं काही भरायचे नव्हते.
येस. सोनोग्राफी पण फ्रीमध्ये होती. तर फक्त प्रॉब्लेम एवढाच झाला त्यावेळेस आम्हाला की तिथे पुरुषांना अलाउड नव्हतं, जसं की ते महिला हॉस्पिटल आहे.
हो. हो. म्हणजे पुरुषांना
तर ते पाच दिवस म्हणजे डिलिव्हरीच्या नंतरचे पाच दिवस आणि डिलिव्हरीच्या आधीचे दोन दिवस मला लिटरली हॉस्पिटलच्या वरांड्यामध्ये बेडशीट टाकून अ, मी झोपलेलो आहे.
हां, म्हणजे तेवढाच प्रॉब्लेम, कारण ते शेवटी महिला हॉस्पिटल आहे.
हा. हा, तर ते महिलांच्या सुरक्षेसाठी आहे.
हो.
तर प्रियंकाची मम्मी आणि प्रियंका
आणि एवढी एवढी असं म्हणजे तिथे सिक्युरिटी पण एवढी टाईट आहे की जेंट्सला सात नंतर सात किंवा आठ नंतर एंट्री नाही भेटत आहे आतमध्ये. ती खूप चांगली गोष्ट आहे आणि ती असावीच.
येस. ती खूप चांगली गोष्ट आहे सुरक्षेच्या दृष्टीने.
हो.
प्रियंकाचं आणि प्रियंकाच्या मम्मीचं दोघांचंही म्हणणं असं होतं की मी हॉस्पिटलमध्ये थांबू नये म्हणून मी घरी जावं, कारण तेवढी ग- गैरसोय होत होती.
हं.
पण माझं अजिबात तसं म्हणजे मी घरी माझं लक्षच लागलं नसतं. त्याच्यामुळे आम्ही मी आणि प्रियंकाची मम्मी आम्ही दोघंही कंटिन्यू सात दिवस प्रियंका बरोबर तिथे होतो बिना आंघोळीचं. म्हणजे प्रियंकाच्या मम्मीला तरी अलाउड होतं तिकडे आंघोळ वगैरे करणं, पण मला तर नाही, म्हणजे हॉस्पिटलमध्ये तर अलाउडच नव्हतं.
तर हे तर अ, यांचे
तर सात दिवस बिना आंघोळीचा मी तिथेच पडीक होतो.
माझ्या मामाचं गाव जवळच आहे तिथून आणि यांचे एक अ, यांचे कोणीतरी अ, नातेवाईक सुद्धा आहे बारभाई, पण ह्यांनी एकच दिवस गेले तर नंतर
नातेवाईक पण होते. हा, ते आम्हाला चौथ्या दिवशी कळालं की त्या जवळच राहतात.
हां.
मग तिकडे चौथ्या दिवशी का पाचव्या दिवशी मी जाऊन फ्रेश झालेलो.
हो. एकच दिवस अंघोळ केली सात दिवसातच.
तर तो एक्सपिरियन्स खरंच खूप वेगळा होता.
हो. म्हणजे रात्री म्हणजे तुम्ही विचार करा, रात्रीच्या आठ नंतर बाहेर काढलं यांना, जो लेडीज अ, म्हणजे जो वॉर्ड असतो ना लेडीजचा, अ, तिथून एकदम बाहेर बाहेर गेटच्या बाहेर काढणार सगळ्या जेंट्स लोकांना.
आणि तिथून हॉस्पिटलच्या लिटरली पूर्ण बाहेर, एकदम गेटवर.
म्हणजे तिथे बाहेर झोपणार. खूप ते दिवस आठवले ना की अ, असं डोळ्यात पाणी येतं.
येस. आणि खरंच म्हणजे तो पिरियड टफ होता, पण त्या गोष्टीत त- तसं तर तुम- आम्ही खूप प्रयत्न केले नॉर्मल डिलिव्हरीसाठी. जसं की तुम्हाला म्हटलं की नॉर्मल डिलिव्हरीसाठीच आम्ही तिकडे नाव नोंदवलं होतं आणि तो हॉस्पिटल खरंच खूप फेमस आहे नॉर्मल डिलिव्हरीसाठी.
हो.
प्रियंकाच्या आदल्या दिवशी तिथे जवळजवळ तेरा डिलिव्हरी झाल्या होत्या आणि तेराच्या तेरा डिलिव्हरी नॉर्मल डिलिव्हरी झाल्या होत्या.
तेरा हो. नॉर्मल नॉर्मल डिलिव्हरी झाल्या.
तर येस, तर खूप अ, जसं की म्हटलं आदल्या दिवशी तिची अ, न- तेरा डिलिव्हरी झाल्यानंतर नॉर्मलच झाल्या होत्या. पण प्रियंकाची डिलिव्हरी काही कारणामुळे सी सेक्शन झालं. तर डॉक्टरने आम्हाला खूप समजून सांगितलं की का, कारण charviला श्वास श्वास घ्यायला म्हणजे अ, च- charviला लिटरली डिलिव्हरीची जी तारीख दिली होती ती दहा तारीख दिली होती, दहा एप्रिल. आणि त्याच्यानंतर एकोणीस एप्रिल हा दिवस उजाडला तरी पण प्रियंकाला लेबर पेन कसलंच होत नव्हतं, म्हणजे काहीच लेबर पेन होत नव्हतं. आणि तिला म्हणजे लेबर पेनचं इंजेक्शन सुद्धा दिलं डॉक्टरनी,
हां, म्हणजे मला दोन इंजेक्शन दिली होती, तरी सुद्धा मला लेबर पेन होत नव्हता आणि
पण झालं नाही. तर येस, मग त्याच्यामुळे मग डॉक्टर म्हटले की आपण आता वाट नाही बघू शकत, आपल्याला सी सेक्शनच करावं लागेल.
हो आणि अ, म्हणजे तिच्या तोंडामध्ये शी सुद्धा गेली होती. त्याच्यामुळे बाळा डॉक्टर बोलले, "तुम्हाला बाळ हवंय का सी सेक्शन करा?"
गेली होती. येस, मग मग आम्ही घाबरलो, मग सी सेक्शन. आणि अ, आणि खरं सांगतो, सी सेक्शन होऊन सुद्धा त्या हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये सी सेक्शनचा किती खर्च झाला असेल तर फक्त पाच हजार रुपये प्रियंकाची डिलिव्हरी झाली आहे. अ, तो ख- त्रास आम्हाला झाला, बट ऑब्विस ती गैरसोय झाली, पण पैसे वाचला असा मुद्दा नाही म्हणणार मी. पण अ, त- म्हणजे तो ख- तो जो खर्च आहे सत्तर ऐंशी हजार रुपये, तो आम्हाला दुसरीकडे कुठेतरी वापरता आला. तर अ, असं नाहीये की खूप जास्त पैसे खर्च केले तरच नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकते, किंवा मी परत परत ते तुम्हाला सांगेन की आपल्या आजूबाजूलाच आपण चेक केलं पाहिजे. कारण प्रियंकाला पण माहित नव्हतं की बारामतीमध्ये असं काही हॉस्पिटल आहे. तिने गावाला गेल्यावरती तिच्या मैत्रिणींना किंवा तिच्या नातेवाईकांमध्ये विचारून आर एन डी करून ते हॉस्पिटल शोधलं, मग तिकडे तिने नाव नोंदवलं.
तर आपण थोडेसे एफर्ट्स घेतले किंवा आपण थोडीशी आर एन डी केली आपल्या एरियाची, तर आपल्याला चांगल्या गोष्टी आपल्या एरियामध्ये कमी खर्चात मिळू शकतात.
आणि अ, अ, म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीसाठी तर खूप उत्तम आहे. म्हणजे दोन दिवस जा- पाच दिवस फक्त सी सेक्शन साठी पाच दिवस ठेवतात.
येस, पाच दिवस ठेवतात,
नॉर्मल डिलिव्हरी असेल तर तिसऱ्या दिवशी तुम्हाला घरी पाठवतात.
तिची सोडून देतात. येस, तर प्रियंका, येस, तर ही झालं प्रियंकाचं म्हणजे charviची डिलिव्हरी.
आणि
डिलिव्हरी नंतर ही तर सगळ्यात बेस्ट गोष्ट जो आमचा डिसिजन आम्हाला योग्य वाटतो.
हो, म्हणजे म्हणजे
तर येस, तर हा आमचा योग्य डिसिजन होता असं आम्हाला वाटतं.
हा, म्हणजे सत्तर ऐंशी हजार वाचवणे असं नाही, पण अ, म्हणजे तेच पैसे जर charviसाठी पुढच्या भविष्यामध्ये काय हा, तर
हा, इन्व्हेस्ट करता आले आम्हाला त्याच्या charviच्या नावावरती. तर दुसरा आमचा डिसिजन जो जो आम्हाला रिग्रेट होतं, म्हणजे हा डिसिजन आम्ही का टाळू शकलो असतो. charvi झाल्यानंतर आता आम्ही पहिलेच आई वडील होतो, त्याच्यानंतर charviचं बारसं ज्यावेळेस करायचं आलं तर प्रियंका मला पहिल्या दिवसापासून म्हणत होती की आपण घरातल्या घरात बारसं करूया, घरातल्या घरात बारसं करूया. पण तो माझा मूर्खपणा ठरला मी असं म्हणेन. आज मला त्या गोष्टीचं खरंच खूप रिग्रेट होतं. आपण नवीन आई वडील झालेलो असतो, आपल्याला सगळ्या गोष्टी मुलांसाठी करायच्या असतात, हौस असते आपल्याला, पण त्या हौशेचा मुलांना काहीच उपयोग होत नाही, ही गोष्ट आज मला ती फील होते. तर बारसं आम्ही प्रिय प्रिय म्हणजे charviचं थोडंसं ग्रँड केलं, जे खरं तर काहीच गरज नव्हती करायची असं मला वाटतं, कारण तो आपल्या कुटुंबाचा एक सोहळा असतो, आपल्या माणसांचा सोहळा असतो, त्याच्यासाठी गाव गोळा करायची काही गरज नसते असं हे नंतर आम्हाला फील झालं. त्यावेळेस मी प्रियंकाचं ऐकायला पाहिजे होतं. तो खर्च पण आम्ही वाचवू शकलो असतो अगदी तीस चाळीस हजार रुपये आरामात घरातल्या घरात बारसं करून. कारण तुम्ही आई वडील झाल्याचा आनंद हा फक्त तुम्हाला आणि तुमच्या ठराविक घरातल्या लोकांनाच झालेला असतो, बाकीच्या गावाला काहीही पडलेलं नसतं. त्यांच्या
पण कसं असतं, प्रत्येक अ, जो क्षण असतो त्याच्याशी आपल्या आठवणी जोडल्या गेलेल्या असतात आणि त्यानंतर भविष्यात आपली मुलगी बघ म्हणजे आपलं मूलबाळ अ, बघतात त्या आठवणी, मग त्या आठवणी साठवून ठेवता येतात, तो क्षण साठवून ठेवता येतो.
हा पण येस, तर मग ते फोटोज वगैरे काढणं वगैरे ते ठीक आहे,
मग हा, मग त्या त्यासाठी खूप मोठं ग्रँड सेलिब्रेशन करायची गरज नाही, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा होऊन जात.
सेलिब्रेशन गरज नसते, होऊन जातं, ऍक्च्युली होऊन जातं. तर तो डिसिजन आमचा चुकला, त्याचं ते आम्हाला खरंच रिग्रेट वाटतं. त्याच्यानंतर पण आता जर समजा आता charvi आता दोन वर्षाची होईल, हा विषय आम्ही का चूज केला, आज हा विषयावरती व्हिडिओ आम्ही का बनवतोय, तर परवा दिवशी प्रियंकाने charviला एक फ्रॉक घातली होती जी तिला तिच्या बारशाला मिळाली होती. charvi आता दोन वर्षाची होईल आज ह्या एप्रिलमध्ये, आणि ह्यावेळेस तिला ती फ्रॉक परफेक्ट बसतीये. तर त्यावेळेस ती फ्रॉक जेव्हा तिने ते घातली ना, तर आमच्या दोघांच्याही डोक्यात एकदम विचार आला की charviच्या बर्थडेला आपण ह्यावर्षी हाच ड्रेस तिला घालूया. म्हणजे बर्थडेच्या नावाखाली आपण खूप महागडे महागडे कपडे घेतो, दोन तीन हजाराचा ड्रेस घेतो, तर ते वर्थलेस आहे असं मला वाटतं, कारण त्याचा बा-, तुमच्या बाळाला खरंच काहीच उपयोग होत नाही. जर charviच्या पहिल्या वाढदिवसाचं जर तुम्ही म्हणाल तर charviच्या पहिल्या वाढदिवसाला प्रियंकाने लिटरली तिला फक्त अडीचशे रुपयाचा ड्रेस घेतला होता. कोणाचाच विश्वास बसणार नाही, जर फोटो असेल तर मी कुठेतरी दाखवेन तुम्हाला, किंवा charviच्या बर्थडेचा ब्लॉग आहे त्याचं लिंक मी खाली देईन, तर तो तुम्ही जाऊन बघा.
आणि त्या हिशोबाने म्हणजे आणि माझा बर्थडे आठ एप्रिलला असतो, तर माझ्यासाठी साडेचारशे रुपयाचा टी शर्ट, charvi साठी साडे अडीचशे रुपयाचा ड्रेस आणि प्रियंकाला मी ऑलरेडी म्हणजे तिचं charvi च्या बर्थडेच्या चार पाच महिन्याआधी एक ड्रेस गिफ्ट केला होता व्हॅलेंटाईन्स डेला. तो ड्रेस म्हणजे त्या ड्रेसला घेऊन आम्ही बाकीची म्हणजे माझी आणि charvi ची ड्रेसची आम्ही कपड्यांची खरेदी केली आणि असं लिटरली हजार रुपयात आम्ही आमचे कपडे म्हणजे मॅचिंग करायला सुद्धा तुम्हाला खूप पैसे खर्च करावे लागतात किंवा असं असं काहीच नसतं. तर खरं तर charvi चा वाढदिवस आम्हाला करायचा नव्हता. charvi चा वाढदिवस अगदी आम्ही घरातल्या घरात करणार होतो, कारण बारशाची ठेस लागल्यानंतर आम्ही ठरवलं होतं की छोटासाच कार्यक्रम करायचा आपल्या माणसांच्या.
घरातच करणार होतो, पण तिच्या
पण charvi च्या मामाची खूप इच्छा होती की ते सेलिब्रेशन त्याला करायचं होतं, पण ते सेलिब्रेशन पण आम्ही ग्रँड नाही केलं. अगदी छोटाच कार्यक्रम होता, अगदीच जवळची माणसं.
हा छोटा आमचं दहा पंधरा माणसांच्या तिचा आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलं.
येस म्हणजे येस हार्डली म्हणजे तो खर्च जर झाला असला तरी पण नाही म्हटलं तरी आठ ते नऊ हजार रुपये इन्क्लुडिंग जेवण वगैरे सगळं तो खर्च झाला असेल. तर तो तो एक डिसिजन आम्हाला खरंच आम्ही घेतलेला वर्थ वाटतो, कारण बर्थडेच्या नावाखाली मी आता इंस्टाग्राम वरती वगैरे बघतो, आपल्याला सगळं मला मान्य आहे की आपल्याला हौस असते, आपलं पहिलंच बाळ असतं, आपल्याला बरंच काहीतरी करायचं असतं, पण बरंच काही करण्याच्या नादात आपण बरेचसे पैसे वेस्ट घालवतो असं मला वाटतं, ज्याची काहीच गरज नसते. म्हणजे मुळात आपल्या बाळाला तर खरंच त्याची काहीच गरज नसते.
म्हणजे माझं काय म्हणजे माझा मुद्दा काय, म्हणजे माझं पर्सनली मी माझं सांगते तुम्हाला की जर म्हणजे लोक तुमच्याकडे खूप पैसे असतील तर तुम्ही हाऊस म्हणून तुम्ही पैसे म्हणजे ते खर्च करू शकता मुलाबाळांवरती, तर खूप तुमच्याकडे पैसे आहेत. तर आम्ही आम्ही आहोत मिडल क्लास फॅमिलीमधून, तर म्हणजे आमचा हा व्हिडिओ खास करून मिडल क्लास फॅमिलीसाठीच आहे.
आणि असं नाहीये की आम्ही खर्च करू शकत नव्हतो, कारण आम्ही बाळाचं प्लॅनिंग केलंय तर तेवढं सेव्हिंग्स पण होत्या, तेवढं सगळं नियोजन पण होतं, पण ती वर्थलेस म्हणजे प्रियंकानेच ही गोष्ट मला समजवली खरं तर.
हं. म्हणजे तर ती ती सुद्धा लहान आहे, तिला पण काही समजत नाही की हे आपल्यासाठी करतायत आणि सगळे आपल्या आपल्यासाठी जमलेत, आपला हा दिवस खास आहे. ते हे हा पाच मला असं वाटतं की पाच पाच वर्षापर्यंत मुलाला काहीच समजत नाही की हे आपल्यासाठी चाललंय आणि सगळे लोक आपल्यासाठी जमलेत.
तिला काहीच त्या बाळाला काहीच पडलेलं नसतं, ते उलट जास्त रडारड करत असतं त्या दिवशी. येस. तर हे वाढदिवस, ग्रँड सेलिब्रेशन ज्यावेळेस तुमची मुलं शाळेत जातील, त्यांना कळायला लागेल, त्यांची मित्रमैत्रिणी होतील, त्यावेळेस तुम्ही करू शकता, त्यावेळेस ते जास्त एन्जॉय करतील. कारण आत्ता कारण मी माझा आमचा एक्सपिरियन्स सांगायचं म्हटलं तर charvi च्या वाढदिवसाला charvi केक कापताना लिटरली झोपली होती, म्हणजे ती इतकी रडारड करत होती. मग काय त्याचा उपयोग आहे ना, म्हणजे ज्यांच्यासाठी आपण करतोय ते त्यांना काहीच पडलेली नसते, मग का आपण हा खर्च करतोय असं मला खरंच वाटतं. तर असे बरेचसे छोटे मोठे खर्च तुम्ही जर नियोजन केलं तर वाचवू शकता असं मला वाटतं. बऱ्याचशा गोष्टी, आता charvi चा दुसरा वाढदिवस येतोय तर आतापासूनच आमचं प्लॅनिंग चालू आहे की कशा गोष्टी, जसं की मी तुम्हाला म्हटलं charviच्या वाढदिवसाला आम्ही ह्यावेळेस तिला ड्रेस घेणार नाहीये. तिच्या बारशाला आलेला ड्रेस अजून आम्ही सांभाळून ठेवलाय. खूप छान फ्रॉक आहे. तुम्ही ती वाढदिवसापर्यंत जर आपले ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये दिसेलच. खूप छान फ्रॉक आहे आणि ती घातल्यावर आम्हाला वाटलं की बर्थडेसाठी परफेक्ट आहे. त्याच्यामुळे दोन तीन हजाराचा परत तिच्यासाठी ड्रेस घेणं काही गरजेचं नाहीये. आता आम्ही आमच्यासाठी वाढदिवसाला तिचा काय घेऊ हे अजून आम्ही ठरवलं नाही, पण बट ऑब्विस आमचं बजेट हजार ते दीड हजार इथपर्यंतच असतं दोघांचं मिळून, त्याच्या आतमध्येच आम्ही ती शॉपिंग करतो. तर हे एवढंच आम्हाला सांगायचं होतं, कारण सध्याच्या यंग जनरेशनमध्ये पॅरेंटिंग म्हटलं की खूप समज गैरसमज असतात, खूप खर्च असतो.
हो.
तर बाळ शाळेत जाईपर्यंत ना लिटरली तुम्हा तुम्ही जर खर्च अवॉइड केलात ना तर काहीच खर्च नसतो. फक्त तुम्हाला ते नियोजन करायला आलं पाहिजे, तुम्हाला योग्य गोष्टी बाळासाठी चूज करता आल्या पाहिजे.
हां, म्हणजे मी असं म्हणत नाहीये की आमच्याकडे पैसे नाहीत म्हणून आम्ही पैसे खूप कमी खर्च करतोय.
येस.
अ, तर असं काहीच नाहीये. पण मला असं वाटतं की जिथे गरज नाहीये तिथे खर्च नाही केला पाहिजे.
तिथे खर्च नाही केला पाहिजे. त्या दिवशी तर परवा दिवशी तुम्ही बघितलं असेल तर आम्ही दादरला गेलो होतो, तर charviला लिटरली ऐंशी रुपयाची एक फ्रॉक असे चार ड्रेस घेतले. म्हणजे ब्रँडेड दुकानात, कारण मी सध्या माझ्या मित्रमैत्रिण मित्रमैत्रिणींमध्ये बघतो की ब्रँडेड दुकानात गेलं की ब्रँडेड कपडे घेतले कीच त्यांना ते सॅटिस्फॅक्शन मिळतं. तर असं खरंच काही नसतं. आम्ही charviला लिटरली म्हणजे शंभर ते दीडशे रुपयाच्या कपड्यांमध्ये पण charvi तेवढी सुंदर दिसते आणि ते कपडे पण खूप छान असतात. प्युअर कॉटन त्या दिवशी तर आपण घेतलं तर ऐंशी रुपयाचा प्युअर कॉटनचे फ्रॉक छान भेटतात आपल्याला आपण जर शोधले तर.
हो, प्युअर कॉटनची फ्रॉक.
तर असं काहीच नाही की मुलांवरती जास्त खर्च केला तरच आपण चांगले आई वडील होऊ किंवा आपण चांगले पॅरेंट म्हणजे चांगलं पॅरेंटिंग करू शकू.
म्हणजे जोप जोपर्यंत मुलांना समजत नाही तोपर्यंत अ, खर्च आटोक्यात ठेवला तर नंतर त्यांना समजायला म्हणजे नंतर त्यांना जेव्हा कळायला लागतं ना, तेव्हा खर्च करणं योग्य आहे असं मला वाटतं.
तर नंतर तो त्यांच्यासाठी आपल्याला करता येईल. येस. कारण नंतर ज्यावेळेस ती लोकं बाहेर बघतील, शाळेत जातील किंवा ते
मग त्यावेळेस असं रिग्रेट व्हायला नको की यार पैसे थोडे वाचून ठेवायला पाहिजे होते.
नको की वाचवायला पाहिजे होते. तर ही सेव्हिंग तुम्ही म्हणजे हा खरंच छोट्या मोठ्या गोष्टींचा खर्च आपण अवॉइड करू शकतो. तर हे मला तुमच्याशी शेअर करायचं होतं.
आणि हे खूप जास्त खर्चिक आहे.
येस.
त्यांना माझ्यामुळे थोडी सवय लागली आहे, थोडा खर्च कमी करायचा.
म्हणजे मला आता ते खरंच खूप रिअलाइज होतं का, कारण कसं आहे म्हणजे charviचे सगळं असं कुठलंच नाही की charviचा आम्ही कुठलाच कार्यक्रम केला नाही. तिचं अन्नप्राशन म्हणू नका, तिचं पाऊल उंड्या म्हणू नका, सगळे कार्यक्रम केले.
सगळं, सगळं आम्ही सगळे तिचे कार्यक्रम केलेत आणि खूप छान कार्यक्रम केलेत, पण क- खूप घरच्या घरी खूप कमी खर्चामध्ये.
येस, घरच्या घरी खूप सुंदर आणि आम्हाला एन्जॉय करता येईल असेच.
हो. अच्छा.
कारण प्रत्येक, परत एकदा मी ते सांगेन की परत सगळ्या प्रत्येक गोष्टीमध्ये गावगोळा करायची खरंच गरज नसते. कारण तुमच्या बाळाचा आनंद हा फक्त तुम्हाला मॅटर करतो, तुमच्या घरातल्यांना मॅटर करतो.
हो. आता सई अ, सईच्या पहिल्या बारशाला म्हणजे सॉरी पहिल्या बर्थडेला आणि बारशाला सुद्धा आम्ही अ, म्हणजे बऱ्यापैकी लोक होती. आता दुसरा वाढदिवस फक्त आम्ही घरगुतीच करणार आहे आणि तिला फिरायला खूप आवडतं, त्याच्यामुळे आम्ही फिरायला फिरायला.
घरगुतीच करणार आहे आम्ही. तर तो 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 खर्च तुम्ही अ, तुमच्या आनंदात म्हणजे आ- आता आनंद म्हणाल तर आता charviला पण फिरायला खूप आवडतं.
हां. जो म्हणजे तुम्ही अ, तुम्ही हो.
तिला वेगवेगळ्या गोष्टी आम्हाला दाखवायला आवडतात. तिच्या पहिल्या वाढदिवसानंतर आम्ही तिला पहिल्यांदा समुद्र दाखवायला नेला होता गणपतीपुळ्याला आणि ती खरंच खूप
हो. आणि एवढी खुश झाली होती ती. मग तो जो आनंद आहे ना, मग तो खूप मौल्य मौल्यवान असतो.
हा, तर ते तिच्या चेहऱ्यावरचं स्माईल आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यासाठी तुम्ही पैसे खर्च करू शकता. बाकीच्या गोष्टींसाठी सगळा पैसा व्यर्थ आहे असं मला वाटतं.
हो. आता दुसऱ्या वाढदिवसाला सुद्धा आम्ही तिला कुठेतरी बाहेर घेऊन जाऊया.
येस येस. तर हेच आम्हाला तुम्हाला शेअर करायचं होतं. तर आजचा हा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.